सध्या लोकसभा निवडणुकीमुळे राज्यात नवनवीन राजकीय समीकरणे आकाराला येताना दिसत आहेत. पक्षांतर, नवीन युती, आघाड्या, धक्कातंत्र असे अनेक राजकीय डावपेच रोज खेळले जात आहेत. या सगळ्यात बुधवारचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला. बुधवारी संध्याकाळी पुण्यातील कोंढव्यामध्ये माजी आमदार महादेव बाबर यांच्या मुलाचा लग्न सोहळा पार पडला. या लग्न सोहळ्याला राजकीय वर्तुळातील दिग्गजांनी हजेरी लावली. या सोहळ्यात अनेक बडे नेते उपस्थित असले तरी shrad pawar आणि विजयसिंह मोहिते पाटील हे आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. गेल्या काही दिवसांपासून माढा लोकसभा मतदारसंघातील रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीवरून मोहिते पाटील घराणे नाराज आहे. मात्र भाजप या नाराजीला फारशी किंमत देत नसल्याने मोहिते पाटील shrad pawar गटात जाणार असल्याची चर्चा बुधवारी सकाळपासून रंगली. त्यामुळे पुण्यातील लग्न सोहळ्यात झालेल्या shrad pawar आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्या भेटीला मोठे महत्त्व प्राप्त झाले. या लग्न सोहळ्याला shrad pawar, संजय राऊत, श्रीनिवास पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्यासह अनेक बडे नेते उपस्थित होते. लग्न सोहळ्याच्या ठिकाणी हे सर्व नेते बसलेले असताना विजयसिंह मोहिते पाटील यांचे आगमन झाले. विजयसिंह मोहिते पाटील व्हीलचेअरवरून या ठिकाणी आले तेव्हा shrad pawar आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये असलेली खुर्ची रिकामी होती. विजयसिंह मोहिते पाटील त्या ठिकाणी येताच कोणीतरी चपळाई दाखवत shrad pawar यांच्या बाजूची रिकामी खुर्ची काढली. त्यानंतर या मोकळ्या जागेत विजयसिंह मोहिते पाटील यांची व्हीलचेअर ठेवण्यात आली. मोहिते पाटील यांची व्हीलचेअर मागे घेत असताना shrad pawar यांनीही मदत केली. विजयसिंह मोहिते पाटील स्थानापन्न झाल्यानंतर shrad pawar यांच्याशी हस्तांदोलन केलं. त्यावेळी दोन्ही नेते एकमेकांकडे पाहून हसले. काही वेळ पवार आणि मोहिते पाटील एकमेकांच्या बाजूला बसून होते. दरम्यानच्या काळात दोघांमध्ये मोघम संवाद झाला. या दोन्ही नेत्यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. shrad pawar आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील राजकीय गणिते बदलवणारी ठरू शकतात.